फक्त एक वाटी पोह्यामध्ये पन्नास ते साठ पापड्या तयार होतात आणि हो, झटपट त्याचबरोबर दहा मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे. जास्त तामझाम न करता पटकन आणि चौपट फुलणारी, तेलात टाकताच अशी चौपट फुलणारी पापडीची रेसिपी आहे. खूप सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर काय केलं आहे, एका वाटीमध्ये ना मी एक पोहे घेतलेले आहेत, एक वाटी साधारणतः हे पोहे आहेत. आता मिक्सरला टाकून आपण ही बारीक याची पूड तयार करून घेणार आहोत. आता इथे तुम्ही पहा, मी याची एकदम बारीक अशी पूड केलेली. आता यात एक वाटी पाणी टाकून परत फिरवून घ्यायचं. आता पहा, इथे मी एक एक वाटी पाणी टाकून फिरवलं आहे, परत आणखीन एक वाटी पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे साधारणतः दोन वाटी इथे मला पाणी लागणार आहे. आता दोन वाटी पाणी टाकल्यानंतर तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, थोडीशी घट्टसर आहे. आता कढईमध्ये एक वाटी अगोदर पाणी टाकून घ्यायचं. तर तुम्हाला वाटत असेल हे पाणी कशाचं आहे, ते जे आपण मिक्सरचं भांडं होतं ना ते मी भांडं विसरून यामध्ये टाकून घेत आहे. तर आता साधारणतः तीन वाटी इथे मी पाणी टाकून घेतलेले आणि हे जे आपण पोह्याचं काढून घेतलं होतं ना बारीक करून ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि एका चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवर न ठेवता अगोदर हे आपल्या खालीच असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्या पूर्ण गाठी आपल्याला फोडून घ्यायच्या. तर पहा, इथे आपलं हे पूर्ण व्यवस्थितपणे मिक्स झालेले आहे. यात आता मी पापड खार टाकून घेत आहे. तर साधारणतः अर्धा चमचा किंवा पाय पाव चमचा इथे मी पापड खार टाकून घेत आहे. आता थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मिठाचं इथे प्रमाण थोडंसं कमी ठेवा, नाहीतर पापड खार टाकलेलं आणि त्यामुळे मीठ जर जास्त टाकलं तर खारट होऊ शकतं. आता हे ना आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे आणि लो टू मीडियम हीटवर आपल्याला हे छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. पोह्याची पूड आपल्याला एकदम बारीक करायची, जेणेकरून हे पीठ व्यवस्थित शिजलंही जातं आणि आपल्या पापड्या एकदम खमंग खुसखुशीत होतात. तर पहा, काही वेळातच हे उकळी आलेली याला आणि अशाच लो टू मीडियम हीटवर आपल्याला हे चांगल्यापैकी शिजवून घ्यायचं आहे. तर हे सगळं प्रोसेस व्हायला आपल्याला साधारणतः दहा ते पंधरा मिनटं लागतात आणि हो, जास्त इथे आपल्याला टाईम पण लागत नाही. दहा ते पंधरा मिनटात हे शिजून होतं आणि आपल्या पापड्यासुद्धा अख्ख्या मस्तपैकी घालून होतात. तर साधारणतः अर्धा तास इथे आपल्याला पापड्या घालण्यासाठी, हे शिजून घेण्यासाठी तर ने लागतोच लागतो. तर पहा, इथे याची कन्सिस्टन्सी एकदम घट्टसर झालेली आणि अशीच आपल्याला याची कन्सिस्टन्सी हवी आहे. आणि हे आता मी गॅसवरून खाली उतरून घेणार आहे. तर तुम्ही याचा घट्टसरपणा पाहू शकता कशा प्रकारे. आणि हो, हे थोडंसं आपल्याला ना थंड झाल्यानंतरच आपण याच्या पापड्या तयार करून घेणार आहोत. आणि जितकं आपण हे व्यवस्थित आणि छान शिजून घेऊ ना तितकंच आपल्या पोह्याचे जे पापड असतात ते खुसखुशीत आणि खमंग लागतात. आता मी एका पेपरवर हे टाकून घेत आहे. याऐवजी तुम्ही इथे एक मेन कपडाचा पण वापर करू शकता. आता हे पीठ पूर्णपणे थंड झालेले आहे, म्हणजेच हे जे बॅटर आहे ते थंड झालेले आहे आणि थंड झाल्यानंतरच मी हे पापड टाकून घेते. आता चमच्याच्या साहाय्याने हे टाकून थोडंसं अलगद पसरायचे, जास्त पसरायचं नाही. आणि हे जे घालून घेतलेले पापड आहेत ते आपण दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत. तर दोन दिवसानंतर तुम्ही पहा, इथे मस्तपैकी आपले पापड वाळलेले आहेत. आता लगेच तळून पाहूया. तर पहा, तेलात टाकताच मस्त असं चपट फुलतो आणि खाण्यासाठी सुद्धा खरंच हा खूपच खुसखुशीत आणि खूप खमंग लागतो. झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. आणि एका वाटी पोह्यामध्ये साधारणतः पन्नास ते साठ पापड नक्कीच होतात. तर पहा किती एकदम खमंग खुसखुशीत आणि दिसायलाच किती सुंदर दिसत आहे ना. आणि याचा कुरकुरीतपणा तर तुम्ही याचा आवाज ऐकाच, तुम्हाला पण नक्कीच कळेल हे किती खुसखुशीत तयार झाला आहे. ही रेसिपी तुम्ही पाहून नक्कीच ट्राय कराल तर तुम्हाला पण नक्कीच आवडेल. आणि हो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब.